नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज पुरंदरचं छावा भव्य दिव्य ओपनचं मैदान सासवड येथे संपन्न झालं आहे. या मैदानात रत्ती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो दाखल झालेत. आज मित्रांनो पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल आणि साईसुद्धा यासुद्धा गाडीला जबरदस्त स्पीड लागला आहे. ही सुद्धा गाडी गट क्रमांक 4मध्ये गटपात झाली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आज पंचमहिंदकेसरी सर्जा गट क्रमांक 26मध्ये पळणार होता. त्याच गटामध्ये सर्जा पडला. या गटामध्ये मित्रांनो कलंबीचा शंभूसुद्धा होता. या दोन टॉप नंदींमध्ये मित्रांनो काटाकीर लढत झाली आणि या लढतीमध्ये मित्रांनो निकाल रेषेवरती निकाल घेतला तो शंभूने आणि मला वाटतं त्यासोबत होता तो जलवा. जलवासुद्धा मित्रांनो टॉप पळाला. जलवा आणि शंभूने मित्रांनो गट क्रमांक 26चा निकाल घेतला आहे. सर्जाची मित्रांनो आज गटाला हार झाली, परंतु पुढच्या मैदानात नक्कीच सर्जा कमबॅक करेल. चांगली अशी टक्कर दिली त्यांनी शंभूलासुद्धा. आणि मित्रांनो आपल्या सर्वांना माहितीच आहे, बकासूरला दुखापत झाली आहे. गोटावड्याच्या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका बकासूरसुद्धा लवकरच कमबॅक करेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.